पांढरकवडा येथे प्रथमच न्यू इंग्लिश स्कूलच्या वतीने सिटी प्राईड चेस स्पर्धाचे आयोजन. पांढरकवडा न्यू इंग्लिश स्कूल, पांढरकवडा येथे प्रथमच सिटी प्राईड चेस स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला गावातील विविध शाळांतील विद्यार्थ्यांनी तसेच पालकांनी भरघोस प्रतिसाद दिला. या स्पर्धेचे उद्घाटन न्यू इंग्लिश स्कूलचे संस्थापक श्री बापूरावजी भोंग, शाळेचे डायरेक्टर श्री स्वप्नील बापूराव भोंग, विस्तार अधिकारी श्री चव्हाण सर, राजर्षी शाहू विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गोडे सर, शाळेचे सचिव श्री खोंडे सर, सौ रोशनी भोंग मॅडम आणि शाळेच्या मुख्याध्यापिका कु श्वेता कुकसे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. स्पर्धेत पांढरकवडा येथील विविध शाळांतील एकूण एकशे चाळीस विद्यार्थ्यांनी उत्साहपूर्वक सहभाग घेतला. स्पर्धेचे पारदर्शक व योग्य नियोजन करण्यासाठी संतोष संगेवार, आशिष कोटूरवार, राजू कोत्ताकोंडावार, आनंद मग्गिडवार यांनी परीक्षक म्हणून योगदान दिले. लहान गटात प्रथम योशिता निकोडे, अनय हिप्परंगे व केतन सातपुते द्वितीय, तर मोठ्या गटात प्रथम सन्य चोपडा, द्वितीय स्नेहल मानगावकर तर तृतीय कन्या मेश्राम यांनी पटकावला. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनामध्ये शाळेतील शिक्षकवृंद आणि कर्मचारी वर्ग यांचे मोठे योगदान लाभले. प्रतिनिधी, News twenty four aapki awaz.